दादा वारले नाहीत, चुकीची बॉडी आणली. या भावना आहेत दादांवर प्रेम करणाऱ्यांच्या. आमदार अमोल मिटकरी यांनी हे भावनिक स्टेटमेंट जरी केलं असलं तरी पुढे ते म्हणाले की अजितदादांच्या विमान अपघाताची पूर्ण चौकशी झालीच पाहिजे. काही लोक अजितदादांचा हा अपघातच होता असं म्हणत आहेत, तर काही लोकांची संशयाची सुई घातपाताकडे जात आहे. पण 28 जानेवारीच्या तर सकाळी नेमकं काय घडलं, आज हाच अपघात थोडा सविस्तर जाणून घेऊ. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 28 जानेवारी 2026, वेळ सकाळी 8:10. उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या प्रायव्हेट जेटने मुंबईहून बारामतीला निघाले होते आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी. त्यांच्यासोबत विमानात 5 जण होते. या सर्वांना अजितदादांसोबत हवाई प्रवास करण्याचा अनुभव होता. 8:40 पर्यंत विमान बारामतीला पोहोचलं होतं. पायलटने बारामती एअरपोर्टला माहिती दिली होती की आम्ही रनवे नंबर 11वर लँडिंगसाठी येत आहोत, पण त्यांना रनवे दिसतच नव्हता. रनवे दिसायला लागला की सांगतो एवढाच मेसेज आला होता. पण नंतर पायलटची एक किंकाळी ऐकू आली. विमान थोडं एका बाजूला झुकलं आणि अचानक रनवेच्या बाजूलाच 8:43 दरम्यान आदळलं. मोठा स्फोट झाला आणि अजितदादांसोबत 5ही जणांचा मृत्यू झाला. दादांची ओळख त्यांच्या हातातल्या घड्याळावरून आणि त्यांच्या कुर्त्यावरून पटली. आता चौकशी तर सुरू झालीच. विमानातला ब्लॅक बॉक्स सापडला, त्याच्यासोबत फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर सुद्धा काढून घेण्यात आले. आता ही चौकशीची दुसरी बाजू झाली, पण अनेकांनी या अपघाताबद्दल संशय व्यक्त केला. अजितदादांचे अगदी जवळचे सहकारी आमदार अमोल मिटकरी यांनी तर इतके प्रश्न उपस्थित करून ठेवले की ज्यावर राज्यभर चर्चा सुरू झाली. मिटकरी म्हणाले की हा घातपातच असू शकतो, कारण विमानात 6 लोक होते अशी माहिती सुरुवातीला माध्यमांनीच दाखवली, पण प्रत्यक्षात 5च लोकांचे मृतदेह कसे सापडले याचं उत्तर प्रशासनाने द्यायला हवं अशी मागणी मिटकरींनी केली. याशिवाय ते म्हणाले की जर हा विमान अपघातच होता तर डेड बॉडी लगेच फुगली कशी काय? यानंतर मिटकरी यांनी थेट धमकी सुद्धा दिली आहे की यात जर घातपात असल्याचं खरंच समोर आलं आणि यात कोणाचा हात असेल तर त्याच्या घरात पाळणा हलवायला कोणी शिल्लक राहणार नाही. दादांचा मृतदेह ओळखण्यासारखा नसतानाही विमानात असलेल्या कागदपत्रांना साधा जाळ सुद्धा लागला नाही. कागदपत्र कसे जळाले नाहीत हा सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांच्या प्रश्नांची मालिका इथेच थांबली नाही, तर त्यांनी एअर ट्रॅफिक बद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित केला. त्या विमानात इंधन असताना 100 घिरट्या त्या विमानाने घेतल्या असत्या आणि सेफ लँडिंगसाठी प्रयत्न केला असता तरी दादांचा जीव वाचला असता. धावपट्टी दिसत नाही म्हणून महत्वाचा कॉल देण्यात आला होता. पुण्यावरून सांगितलं गेलं की तुम्ही पुण्याला लँड करा, मग त्या पायलटने तिथे लँड का केलं नाही? दोन्ही पायलट कसे बदलले गेले? मिटकरी यांच्या प्रश्नांमुळे राज्यभरात एकच खळबळ उडाली. यानंतर अनेक नेते यावर व्यक्त झाले.
शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी अजितदादांचं विमान अपघात प्रकरण साधं नाही असं म्हटलंय. अजित पवार यांच्यासारखा मोठा नेता विमानात बसतो, त्यांच्यासोबत कोणीही प्रमुख व्यक्ती नाही, OSD नाही, विमानाच्या मेंटेनन्सचं सर्टिफिकेट नाही, त्याच्यामुळे माझ्या आणि लोकांच्या मनात शंका येणारच. अगदीच राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी हा अपघात झाला त्यावेळी काहीतरी गडबड झाली असं वक्तव्य केलं. भुजबळ हे अपघात झालेल्या ठिकाणी गेले होते. ते म्हणाले की मी जेव्हा प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेलो होतो तेव्हा मला हा प्रश्न पडला की विमान इथे आलंच कसं काय? टेबल टॉप आहे तरी विमान साधारण 70 फूट खाली कसं कोसळलं? CCTV coverage आम्ही पाहिलं. एक घिरटी घालून विमान गेल्यानंतर दुसऱ्या घिरटीच्या वेळी सरळ असलेलं अचानक विमान पलटी मारताना दिसतंय आणि त्यानंतर होत्याचं नव्हतं झालं. चौकशी होईल. मी काही त्यातला तज्ज्ञ नाही, पण कुठेतरी काहीतरी गडबड नक्की झाली आहे. त्यामुळे एकंदरीत Maharashtra च्या मनात हाच सवाल आहे की खरंच अजितदादांचा अपघात झालाय की त्यांच्यासोबत घातपात झालाय. पण सध्या या संपूर्ण प्रकरणाची CID चौकशी सुरू आहे. विविध क्षेत्रांमधले तज्ज्ञ यावर तपास करत आहेत. त्यामुळे नेमकं विमानासोबत काय झालं याचा निष्कर्ष आता तरी आपण काढू शकत नाही. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला जरूर सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.